नांदेडकरांसाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी आपण आज पाहणार आहोत. आपल्या गुरु गोविंद सिंगजी विमानतळावरून येत्या 31 मार्च पासून विमानसेवा सुरू होणार आहे. ही विमानसेवा Nanded हैदराबाद, Nanded बँगलोर, Nanded अहमदाबाद आणि नांदेडवरून दिल्लीला जाण्यासाठी ही विमानसेवा सुरू होणार आहे. ही महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत आज. खरं तर ही विमानसेवा जरी करता सुरू होत असली आणि हा प्रवास जरी आपल्याला जाण्यासाठी सोपा होत असला किंवा झाला असला तरी सुद्धा या प्रवासासाठी नेमकी तिकीट ही किती आहेत हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. आणि हे नांदेडकरांसाठी परवडण्याजोगं आहे का किंवा यावरती या तिकिटावरती नांदेडकर नेमका काय म्हणतात हे पण आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण नेमकं ही या विमानसेवेसाठी या प्रवासासाठी नांदेडहून हैदराबाद असेल, अहमदाबाद असेल या ठिकाणी किंवा या शहराला जाण्यासाठी नेमकं किती तिकीट लागतंय हे आपण आज पाहणार आहोत. सुरुवातीला मी Nanded ते हैदराबादला जाणारी जी विमानसेवा आहे, जो प्रवास आपण येत्या 1 तारखेला करणार आहोत, अर्थात 1 तारखेला ही म्हणजे 1 तारखेचं नेमकं तिकीट काय आहे हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. इकॉनॉमी क्लास जर आपण पाहिलं तर इकॉनॉमी क्लासमध्ये 3 या ठिकाणी क्लास असतात. एक रेग्युलर असेल, कम्फर्ट असेल किंवा फ्लेक्स असेल, हे 3 क्लास या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर रेग्युलर क्लासला जर तिकीट आपल्याला पाहायला 1 तारखेचं पाहायचं झालं तर 1499 रुपये हे एका सीटसाठी हे राहणार आहे तिकीट. आणि कम्फर्ट या जो याच्यासाठी सीटरसाठी 2444 एवढं तिकीट असणार आहे. तर फ्लेक्ससाठी 2024 रुपये एवढं तिकीट राहणार आहे. त्यासोबतच बँगलोर असेल किंवा अहमदाबाद असेल या ठिकाणी जाण्यासाठी आपल्याला नेमकं किती तिकीट लागणार आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. खरं तर आपण हे प्रवास आपण जो करतोय किंवा येत्या 31 मार्च रोजी ही विमानसेवा आपल्याला चालू होणार आहे आणि अर्थात एप्रिलच्या 1 तारखेपासून जो प्रवास आपण करणार आहोत त्यासाठी आपण हे तिकीट जे आहे ते आपण किती आहे ते हे बघतो आहोत. खरं पाहायला गेलं तर अहमदाबादला जाण्यासाठी सुद्धा जे 3 क्लास आहेत इकॉनॉमी क्लासमध्ये त्यासाठी रेग्युलर असेल, कम्फर्ट असेल आणि फ्लेक्स असेल, या तिन्हीसाठी पाहायचं गेलं तर 1499 रुपये रेग्युलरसाठी आहे, कम्फर्टसाठी 2444 तर फ्लेक्ससाठी 2024 रुपये एवढं तिकीट यामध्ये असणार आहे. सोबतच दिल्लीला जाण्यासाठी नेमकं किती तिकीट आहे हे सुद्धा आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी बँगलोरला जाण्यासाठी किती आहे तिकीट हे आपण पाहूयात. सांगितल्याप्रमाणे यामध्ये सुद्धा इकॉनॉमी क्लासमध्ये तीन वेगवेगळे डिपार्टमेंट असतात. त्यासाठी रेग्युलर जर पाहायला गेलं तर 1499, कम्फर्ट याच्यामध्ये पाहायला झालं तर 2444 आणि फ्लेक्स म्हणजे 2024 रुपये एवढं तिकीट यामध्ये आपल्याला 1 तारखेपासून प्रवास करणाऱ्यासाठी लागणार आहे. सोबतच दिल्ली असेल, दिल्लीला नेमकं किती तिकीट आहे हे आपण पाहणार आहोत. नांदेडकरांसाठी ही महत्त्वाची बातमी या ठिकाणी आपण पाहतो आहोत. यावरती नांदेडकरांचं म्हणणं काय आहे हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. महत्त्वाची बातमी म्हणजे की आपण 1 एप्रिलपासून या ठिकाणी म्हणजे 31 मार्चला या ठिकाणी हे विमानसेवा चालू होणार आहे, परंतु ही तिकीट सेवा जी आहे ती 1 तारखेपासून आपल्याला पाहायला मिळणार आहे. सोबतच यामध्ये बिझनेस क्लास पण आपल्याला पाहायला मिळतो. एकंदर आपण हैदराबादचं बिझनेस क्लासचे नेमकी तिकीटच काय आहेत हे आपण पाहूयात. चार मोठ्या शहरांना जोडण्यासाठी ही विमानसेवा येत्या 31 मार्चपासून सुरू होती आहे. बिझनेस क्लासमध्ये सुद्धा दोन यामध्ये डिपार्टमेंट आपल्याला पाहायला मिळतात. तर बिझनेस आणि बिझनेस फ्लेक्स हे दोन डिपार्टमेंट किंवा दोन सीटर आपल्याला वेगवेगळे पाहायला मिळतात बिझनेसमध्ये. तर बिझनेस आणि फ्लेक्समध्ये तर 2555 आणि 7795 रुपये असं या सीटरचं तिकीट असणार आहे. नांदेडकरांसाठी ही एक पर्वणी आणि आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आपल्याला पाहायला मिळते. एकंदर पाहायला गेलं तर ही जी सगळी काही जो काही आपण प्रवास करणार आहोत तो त्या प्रवासामध्ये आपल्याला आपला वेळ हा जास्त जाणार नाही आणि प्रवास हा सोप्या पद्धतीनं, चांगल्या पद्धतीनं आपण सहजरित्या कमी वेळामध्ये आपण करू शकतोय. यावरती नेमकी नांदेडकरांच्या काय प्रतिक्रिया आहेत हे सुद्धा आपण जाणून घेऊयात.
नमस्कार, मी हर्षद शहा नांदेडहून बोलतो आहे. 31 तारखेपासून नांदेडहून जी खंडित झालेली विमानसेवा परत सुरू होत आहे, ही नांदेडकरांच्या दृष्टीने एक आनंदाची बाब आहे. विशेष करून हैदराबादहून अहमदाबादला जाणाऱ्या प्लेनला नांदेडला एक स्टॉप देण्यात आलेला आहे. तसंच बेंगलोरहून नॉर्थला जाणाऱ्या म्हणजे जालंधरला जाणाऱ्या प्लेनला, दिल्लीला जाणाऱ्या प्लेनला नांदेडला एक स्टॉप दिल्या कारणाने दिल्ली आणि हैदराबादची कनेक्टिव्हिटी झालेली आहे. ती नांदेडच्या उद्योगाच्या दृष्टीने, शैक्षणिक हबच्या दृष्टीने आणि एकंदर या भागाचा समतोल विकास अधिक मोठ्या प्रमाणात व्हावा या दृष्टीने आनंदाची बाब आहे. आज आवश्यकता आहे. याच्यासोबतच पुण्याची सुद्धा फ्लाईट लवकरच चालू चालू होणार असं सांगण्यात येते आहे. त्यासोबतच मुंबईसाठी सुद्धा आवश्यक आहे आणि हे जर झालं तर हायवेवरील सुद्धा ताण कमी होईल आणि लांब पल्ल्याच्या जागी जाण्यासाठी बाहेरचे उद्योजक इथं आकर्षक होईल आणि गुरुद्वाराचा खऱ्या अर्थाने लोकांना इथं धार्मिक स्थळ म्हणून एक फायदा होईल आणि शहराचा जर एकंदर विकासाला चालना मिळेल. त्या दृष्टीने हे याचं निश्चित नांदेडकरांच्या वतीने आपण सर्वांनी स्वागत केलं पाहिजे.
मी डॉक्टर देवेंद्र पालिवाल, अस्थिरोगतज्ञ, यशोसाई हॉस्पिटल. 31 मार्चपासून नांदेडची विमानसेवा सुरू होत आहे. नांदेडची कनेक्टिव्हिटी आता हैदराबाद, अहमदाबाद, नवी दिल्ली इथं सुरू होणार आहे. तर वैद्यकीय ह्याच्या दृष्टिकोनातनं पाहिलं तर ही फार चांगली गोष्ट आहे. पेशंटला जे सेकंड ओपिनियन किंवा हे घेण्यासाठी आम्ही जे हायर सेंटरला पाठवतो ते आता त्यांच्यासाठी सोपं होईल. दुसरं एक आहे की नांदेडमध्ये जर काही मोठ्या कॉन्फरन्सेस वगैरे घ्यायचं आहे तर मेन प्रॉब्लेम होता विमानसेवेचा, कारण बाहेरच्या दिल्ली, मुंबई, पुणे, चेन्नई इथून जे स्पीकर्स यायचे त्यांना अडचण व्हायची. आता विमानसेवा सुरू झाली त्याच्यामुळे ती अडचण पण जाईल आणि नांदेडला चांगल्या प्रकारच्या मोठ्या मोठ्या कॉन्फरन्सेस, मेडिकल कॉन्फरन्सेस होऊ शकतात. हे मेडिकलच्या दृष्टिकोनाने आहे आणि बाकी नांदेडकरांसाठी पण कनेक्टिव्हिटीमुळे आपण लवकर बाहेरच्या मोठ्या शहरांशी कनेक्ट होऊ शकतो असं मला वाटतं.
नांदेडकरांसाठी ही सुरू होणारी विमानसेवा ही एक पर्वणी आहे, आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे. खरं तर जो आपण प्रवास करतोय तो प्रवास सुखकर, कमी वेळेमध्ये आणि चांगला प्रवास होण्यासाठी आपल्याला या विमानसेवेच्या माध्यमातून आपल्याला मदत होणार आहे. आणि महत्त्वाचं पाहायला गेलं तर ज्या काही आपण ह्या नांदेडकरांच्या प्रतिक्रिया पाहिल्या, खरं पाहायला गेलं तर जे नेहमी प्रवास करत असतात ना, म्हणजे मोठमोठ्या शहरांना जोडण्यासाठी ही विमानसेवा सुरू होते आणि यासाठी जी लोक प्रवास करतात जास्त मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्यासाठी ही आनंदाची आणि महत्त्वपूर्ण बातमी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. येत्या 31 तारखेपासून ही विमानसेवा चालू होते आणि त्यानंतर तुम्ही या मोठ्या शहरांना जोडण्यासाठी विमानसेवा सुरू होते, त्यासाठी तुम्ही हा प्रवास नक्कीच नांदेडहून जाण्यासाठी कमी वेळेमध्ये हा प्रवास तुम्ही या ठिकाणी म्हणजे 31 मार्चपासून करू शकता आणि ही नांदेडकरांसाठी एक मोठी पर्वणी आहे असं म्हणायला काही वावगं ठरणार नाही.